शिवसेनेची पूर्ण जय्यत तयारी असून प्रत्येक प्रभागात स्वबळाची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये प्रभाग वाईज पदाधिकारी, बूथ वाईज पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे उमेदवार सुद्धा आमच्याकडे सर्व तयार आहेत आणि पूर्ण तयारीनिशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आगामी महानगरपालिका ही जिंकण्याच्या उद्देशानं आम्ही सज्ज आहोत.
महाविकास आघाडीचं नेमकं काय चाललेलं आहे?
महाविकास आघाडी मनापासून व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे, परंतु शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आता स्वबळाचा नारा घेऊन पुढे चाललेलो आहोत. येथील त्यांना सहभ सहभागी करून घेऊन समविचारी जे असतील आणि जे भारतीय जनता पार्टीचा जो हुकुमशाही प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढायला जे कोणी तयार असतील त्या सर्वांना घेऊन तयार इलेक्शन लढवायची आमची तयारी आहे आणि महाविकास आघाडी झाली तर आम आम आमचं आम्ही त्यांना स्वागतच करू.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मागच्या वेळेस नगरसेवकांची संख्या आणि आत्ताची संख्येमध्ये काय फरक पडेल आणि आपल्या बरे आपल्या पक्षातले बरेचसे लोक, काही ज्येष्ठ मंडळी असतील, काही मातब्बर नगरसेवक असतील, ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार असल्याचे एकूणच चर्चा आहे.
एकूण एकवीस नगरसेवक या सोलापूर महानगरपालिकेवर उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मागच्या विसर्जित महानगरपालिकेमध्ये निवडून गेले होते. एकवीस पैकी आता दोन नगरसेवक आमच्या सोबत आहेत आणि ते दोन निष्ठावंत आहेत. दोनशे वीस कसं करायचं आणि वीसशे चाळीस कसं करायचं हे निष्ठावंत शिवसैनिकांना पूर्ण माहिती आहे. जी गद्दारी जी लागण जी झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्राला, या गद्दारीला सडतोड उत्तर देण्यासाठी हा तळागाळातला शिवसैनिक सज्ज आहे. कुणीही कुणाला जर जायचं असेल, कुणाला काय करायचं असेल ते खुशाल करू शकता. इथं एक मोठं वादळ वादळ शिवसेनारूपी या संपूर्ण सो सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे आणि हे जे निष्ठावंतांचं वादळ आहे या वादळामध्ये अनेक लोक याच्यामधून नेस्तनाभूत नेस्तनाभूत होत असताना आपण पाहणार आहोत.
पुरुषोत्तम बर्डेंचं म्हणणं आहे की सोलापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक निवडून यायचे असेल तर अजय दासरी हे शहराध्यक्ष नसले पाहिजेत.
बरोबर आहे, मी शहराध्यक्ष नाहीच आहे ना, मी जिल्हा प्रमुख आहे आणि माझ्या नेतृत्वाखाली संपूर्ण सोलापूर शहर मध्य आणि शहर उत्तर या दो, दो, दोन मतदारसंघामध्ये गेली दोन वर्ष मी ज्या ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे, तळागाळातल्या शिवसैनिकांपर्यंत मी पोहोचलेलो आहे. जुने जे शिवसैनिक आहेत त्या जुन्या शिवसैनिकांना प्रवाहात सामील करून घेतलेला आहे आणि या जुन्यांच्या जोरावर, जुने जे निष्ठावंत आहेत निष्ठावंतांच्या जोरावर मी काम करतोय.
जे येतील त्या सर्वांना घेऊन काम करायची आमची इच्छा आहे. त्यांना जर काही वाटत असेल की काही त्यांचे स्वप्न प्रश्न असतील, काही त्यांच्या समस्या असतील, खुशालपणे त्यांनी शिवसेनेच्या नेतृत्वाकडे मांडावेत आणि नेतृत्व जे सांगेल ते अजय दासरी पूर्णपणे मान्य करायला तयार आहे आणि नेतृत्वाच्या जोरावरच आम्ही इथं तळागाळामध्ये शिवसेनेची बांधणी सुरू केली.
आपण आत्ता सांगितलं की दोनच नगरसेवक आपल्यासोबत आहेत आणि अन्य अन्य पक्षामध्ये गेलेले आहेत किंवा अन्य ठिकाणी आहेत, ते दोन कोण आहेत आणि दोनचे पुन्हा जास्त नगरसेवक करण्यासाठी काय यंत्रणा आहे?
शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश वानकर ग्रामीण भागाचे हे एक निष्ठावंत शिवसैनिक आहेत. वानकर कुटुंब, त्यांचा त्याग हे शिवसेनेसाठी केलेलं सगळं सगळ्यांना माहीत आहे. हे एक नगरसेवक आहेत आणि दुसरे दुसरे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते सेटलमेंट भागातले लक्ष्मण काका जाधव. हे दोन घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. तुम्हाला माहिती असेल की मला सांगायला आनंद होईल की एकोणीसशे सत्त्याण्णवला मी या शिवसेनेचा अखंड जिल्हाप्रमुख होतो संपूर्ण जिल्ह्याचा. त्यावेळेला जी महानगरपालिका लागलेली होती त्यावेळेला सदानंद येलोरे एकच आमचे नगरसेवक होते. त्यांना घेऊन आणि स्वर्गीय शिवाजीराव पिसे महाराज यांना घेऊन आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन मी त्या ठिकाणी इलेक्शन लढवली होती. एकशे अकरा त्यावेळेला झाले होते, दोनशे बावीस आणि बावीसशे चव्वेचाळीस कधी होतील कुणाला थांग पत्ता लागणार नाही. इलेक्शन नंतर आपण बघूया की इथं शिवसेनेची सत्ता या महानगरपालिकेवर आल्याशिवाय राहणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.